नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? मी वेदिका, माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवलेली ही खुसखुशीत अशी खमंग अशी सुटसुटीत, ही बघा सुटसुटीत किती झालेली आहे, छान अशी लसणाची चटणी बनवलेली आहे. खूपच छान अशी मस्त झालेली. ही प्रवासाला तुम्ही घेऊन जाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. जेवणाच्या ताटाची रंगत वाढवणारी, तोंडाची चव वाढवणारी अशी आपण लसणाची चटणी बनवलेली आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. लसणाची खमंग अशी चटणी बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे सुकं खोबरं घेतलेलं आहे, छान असं मस्त किसून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्या दोन वाट्या घेतलेल्या आहेत, त्याच वाटीने मी एक वाटी एवढं म्हणजे दोन गड्ड्या लसणाच्या, ती साधारण तीस ते चाळीस पाकळ्या असतील या, लहान मोठ्या अशा मिक्स आहेत, त्या घेतलेल्या आहेत, सालीसकटच घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी एक वाटी एवढं थोडेसे कमी आहेत शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर दोन चमचे एवढे तीळ घेतलेले आहेत आणि एक चमचा जिरा लागणार आहे आणि काश्मीरी रेड चिली पावडर एक ते दीड चमचा आणि मीठ चवीनुसार. आता आपल्याला काय करायचं आहे, शेंगदाणे पहिले मी भाजून घेणार आहे, त्यानंतर लसूण घेणार आहे. हे सगळं आपल्याला साहित्य भाजून घ्यायचं आहे. इथे मी शेंगदाणे पहिले भाजून घेते, छान असे खरपूस थोडेसे भाजून घ्यायचे शेंगदाणे. शेंगदाणे बघा छान आपले खरपूस असे भाजून झालेले आहेत, काढून घेते मी. आता यामध्येच ना लसूण टाकून घेते. लसूण पण छान अशी भाजून घ्यायची आहे. सालीसकटच घेतली आहे, सालीसकट घेतली तर ती अशी चांगली अशी टिकते, चांगली महिना दीड महिना दोन महिने अशी टिकेल. आणि चांगली अशी बघून घ्यायची, चांगल्या क्वालिटीची. आणि सगळे जे जिन्नस आपण वापरले ते चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे आहेत. लसूण पण अशी खराब घ्यायची नाहीये, चांगली भरलेली लसूण घ्यायची आपल्याला आणि सुकी लसूण घ्यायची, ओली लसूण घ्यायची नाहीये. त्यामुळे आपली चटणी कशी एक ते दोन महिने छान अशी टिकणार आहे. ही लसूण पण काढून घेते आणि चांगली भाजून घेते मी आणि काढून घेते. त्यानंतर आपण भाजणार आहोत सुकं खोबरं. यामध्येच ना थोडं जिरं टाकणार आहे, एक चमचा एवढं, आणि त्यानंतर त्याच्यामध्येच टाकणार आहे सुकं खोबरं. तीळ मी भाजून घेतलेले आहेत, तरी पण थोडेसे आता या जिऱ्याबरोबर भाजते, एक छान मस्त अशी चव येते, त्याच्यासाठी आपल्याला जिरं टाकलं तर छान मस्त टेस्टी लागते चटणी ही. तीळ मी भाजून घेतलेले आहेत, तरी पण थोडेसे भाजते आता. पॅन खूप गरम आहे, एकदम पटकन ते भाजलं जाईल. तर हे पण मी काढून घेऊन गॅस आता बंद करते. गॅस बंद करून झाल्यावर मी सुकं खोबरं टाकते, कारण पॅन आता भरपूर गरम झालेलं आहे, त्याच्यामध्येच आपलं सुकं खोबरं भाजून येईल. तर सुकं खोबरं पण मी तसंच भाजून घेते. हे बघा सुकं खोबरं पण मी छान असं भाजून घेते. पॅन आणि काढून घेते. सगळे जिन्नस थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे. तर मी जे सगळे जिन्नस जे आहेत ना ते थंड करून घेते. साहित्य जे आहे ते थंड करून घेतलं आणि शेंगदाणे जे आहेत ना ते सालीसकट मी मिक्सरमधून काढून घेतलेत, असे जाडसरच ठेवले. त्यानंतर मी हे घातलेलं आहे, खोबरं घातलेलं आहे आणि लसूण पण घातलेली आहे, सोबत जिरं आणि हे तीळ पण घालून सगळं आता हे मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की पूर्ण असं फिरवत राहायचं नाहीये, पल्स मोडवरती फक्त एकदा फक्त एक नाही तर दोन वेळा फक्त असं फिरवायचं आहे. जास्त टाइम फिरवलं तर ते आपली चटणी जास्त दिवस टिकणार नाहीये, म्हणून पल्स मोडवरती फक्त एक नाही तर दोन वेळा जरासं असं टुकटुक करून फिरवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे मी मसाले पण घालते त्यामध्ये, मसाला आपला काश्मीरी रेड चिली पावडर आणि त्यानंतर हे चवीनुसार मीठ, फक्त थोडंसं फिरवायचं आहे. तर मी हे फिरवून घेते मिक्सरमधून. इथे बघा ही मस्तपैकी आपली ना ही लसणाची चटणी तयार झालेली आहे. चवीलाही खूप छान झालेली आहे. भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, प्रवासाला घेऊन जा, जाऊ शकता तुम्ही. खूपच छान अशी मस्तपैकी चटणीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर जरूर सांगा. अजिबात ही बघा चिकट झालेली नाहीये, एकदम अशी बघा खुसखुशीत अशी झालेली आहे, सुटसुटीत, जशी बाहेर आपल्याला मिळते तशी ही चटणी आपल्याला एक ते दोन महिने आपण ठेवू शकतो. फ्रीजच्या बाहेरही राहू शकते आणि फ्रीजमध्ये पण आपण ठेवू शकतो ही चटणी. तर अशी खूपच छान झालेली आहे. तर माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही ठेवताना काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये कोरडी करूनच ठेवायची आहे. ही बघा तुम्ही टेक्स्चर बघू शकता याचं, एकदम छान झालेलं आहे मस्तपैकी. कोरड्या बरणीमध्ये पॅक करून ठेवायची आपल्याला. आणि ही जी आहे चटणी ती तुम्ही सेल पण करू शकता. अशी एकदम परफेक्ट रेसिपीची मी पूर्ण साहित्य दिलेलं आहे, तर ही सेल पण करू शकता तुम्ही.